हिंदी भाषा सक्तीविरोधात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार आहेत. त्यामुळे राज्यभरातले लोकही या दोन नेत्यांना पुन्हा एकत्र पाहण्यासाठी खूप उत्सुक आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, ही पहिली वेळ नाहीये की ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. याआधीही 2011 साली ते एकत्र एका आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. 28 जुलै 2011 रोजी भायखळा ते गिरगाव मार्ग आझाद मैदानापर्यंत गिरणी कामगारांचा मोर्चा निघाला होता. या मोर्चात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघंही चालत सहभागी झाले होते. त्यावेळी गिरणी कामगारांसाठी मोफत घरं मिळावीत यासाठी आंदोलन केलं जात होतं. ठाकरे बंधूंनी या मागणीला पूर्ण पाठिंबा दिला होता. उद्धव ठाकरे त्यांच्या शिवसेना कार्यकर्त्यांसोबत मोर्चाच्या अगदी पुढे होते, तर राज ठाकरे मनसेच्या कार्यकर्त्यांसोबत मागच्या बाजूला चालत होते. दोघेही वेगवेगळ्या पक्षात असूनही कामगाराच्या न्यायासाठी ते एकत्र चालत गेले. त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री अशोक चव्हाण होते. त्यांनी गिरणी कामगारांना घर देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण ते काही कारणास्तव पूर्ण झालं नाही. त्यामुळे कामगार संघटनांनी उद्धव आणि राज यांची भेट घेऊन त्यांच्या पाठिंब्याची मागणी केली होती आणि तेव्हा हे बंधू एकत्र आले होते. आणि आता हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळासोबतच सामान्य जनताही यासाठी उत्सुक आहे.